Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyleमध्ये तुमचा स्वागत आहे. आणि आज आहे भाऊबीज. तर आज मी चालली आहे माझ्या आईकडे. माझी आई राहते मालाडला. आणि मेन गोष्ट ना, योगिनी नेत्रा माझ्या भावाच्या पोराला भाऊबीज करणार आहे. तर गेल्या टायमाला तुम्ही बघितलाच असेल, रक्षाबंधनला त्याला राखी बांधले. तर आज भाऊबीज आहे. तर मी चला, तो लहान आहे आणि आईची पण भरपूर इच्छा आहे की दिवाळी एवढा मोठा सण आहे, तू बाई येऊन जा करून. तर मी चला, आमच्या आईचा हा हातातला फराळ खायला भेटेल आणि मला पण तिला फराळ द्यायचा आहे. तर आज मी चालले मालाडला. परत संध्याकाळी लवकर यायचं आहे घरी, कारण माझ्याकडे येतो संध्याकाळचा पाणी आणि माझा मोठा भाचा पण येणार आहे. या दोघी त्याला ओवाळणार आहे, म्हणजे तो म्हणजे त्याच्याबरोबर भाऊबीज करायची. तर चला आता योगिनी मॅडम तयार झाले.
आणि आज आम्ही दोघांनी सेम सेम केला, मॅचिंग मॅचिंग.
नवीन ड्रेस. आणि ती लपून बघते, ती पण तयार झाले. तर चला, खूप गरम होतोय आणि आता जाऊया मालाडला. आणि आईला मी साडी घेतली दिवाळीतर्फे, तर तिला ती साडी पण द्यायची आहे, भाऊबीज पण करायची आहे. तर चला, आजचा ब्लॉग माझ्या आईकडे होणार आहे. तर चला जा. फायनली आम्ही मालाड स्टेशनला पोहोचलो आणि योगिनी खाते MMचा वडापाव.
मस्त आहे.
चला आता आईकडे जाऊया. फायनली आईकडे आली आणि आल्या ह्या आधी आईचा नमस्कार केला, हॅपी दिवाळी केली आणि फराळ ठेवलाय तिने. मला दाखवते आईकडचा फराळ. हे आईकडचा फराळ म्हणजे जाडे शेव, करंजी, बेसनचे लाडू, रव्याचे लाडू, चकली आणि ह्याला काय बोलतात बाबू?
शंकरपाळी.
फक्त शेव आणि चकली. कशी आहे हो? काय कळलं काय? चकली खडकच असते.
हा.
<laughs>
मला माहिती पण नाही मी बाहेर.
नाव काय ग तिचं?
माहिती पण नाही कधी गेली ती. आई कधी गेली?
आणि आमच्या आईच्या बाजूला ना माझी मैत्रीण राहते आणि तिच्याकडे ही छानपैकी म्याव आहे. तिचं नाव काय आई?
लिली.
नीली. नीली बघा किती जिंदगीमध्ये कधीच मी मांजरीला काय किड्याला पण नाही हात लावलेला. आज पहिल्यांदा मी या मांजरीला म्हणजे नीलीला घेतलंय. हा, मास्क केवढा काय. आता माझा भाचा आलाय. चला आता हा नाव सांगेल हा तुम्हाला त्याचा. बोल बाबू, मोठ्याने बोला शोना.
मैदान गणेश केलुसकर.
आता मग तू कशाला आली आहेस तुला माहिती आहे? आज तू कशाला आली तुला माहिती आहे? आज भाऊबीज आहे ना बाबू. मग तुला तर टिक्का लावणार योगिनी दीदी आणि नेत्रा दीदी आणि गिफ्ट देणार तुला. मग तू काय देणार दीदीला गिफ्ट? तुम्ही काय ठरवलंय की नाही? आम्हाला नाही. मग मोठा झाल्यावर देईन ना तू? मोठा झाल्यावर देईन ना? प्रॉमिस कर मला. काय मोठ्याने बोल.
मोठा होऊन.
मोठ्याने बोल.
मोठा होऊन देईल.
काय देईल? अरे वा, घाबरत बोलतोय अर्धा तो. आईकडे आले तसं तुम्हाला माहितीच आहे, पण मी आईसाठी फराळ सुद्धा घेऊन आली आहे. तर ह्या डब्यामध्ये आईसाठी फराळ आहे. आई फराळ घे. हा आमचा फराळ. आणि मी आईसाठी अजून एक वस्तू घेऊन आले, ती पण साडी. हा दाखवा आई, माझ्यातर्फे तुला दिवाळी गिफ्ट. साडी कशी वाटली मला सांग. ते आईकडनं फराळ घे हातामध्ये. थांब.
चैन आहे.
थैली घे आपल्या आजीच्या हातातून थैली.
छान आहे.
<laughs> आता अश्रू लगेच. आई हीच साडी घाल, फॉल लावली मी.
हा हा बघ ना.
हा?
ब्लाऊज बाकी आहे शिवायचा.
आता आई ही साडी घालून मला दाखव तू कशी वाटते. ठीक आहे. तर चला फायनली आम्ही आता भाऊबीज चालू करतोय. तर योगिनी मॅडम, नेत्रा मॅडम आणि ही माझी 2 नंबर भाची, मोठ्या बहिणीची पोरगी, ती दादरला आहे. ती 2 नंबर बहिणीची पोरगी आहे. आणि अजून एक ही भाची, ही नेत्रा आणि योगिनी या बघू, आणि ही योगिनी. तर चला आता भाऊबीज करायला घ्या.
हमारे
हस जरा हस. ई.
दात काढताय.
अरे.
त्याच्या ह्याच्या हड्डीत टाकतात.
हो.
अरे पण काय नाही होत पण.
कॉलेजवाल्या दुसऱ्या मैत्रिणींनी पण केलं.
मी पण करेन. कशी चालली तुझी फ्रेंच?
अरे.
ये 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 जाना नहीं खाने का.
जमराय की नाही जमराय?
जवळ जायचं ना भाऊ जरा. हां, ओवाळ आता.
मी पण जाते.
हां, अरे वा.
अरे, अर्ध्यापेक्षा जास्त लोकांनी सब्जेक्ट चेंज केले
बघू नको.
आणि अर्ध्याने क्लास लावले फ्रेंच.
मस्त वाटते. कपडे कसे वाटले?
मस्त.
छान ना? मला पा दे. इथे दे. आता मी देते हा. अजून एक देते. चल, बाय बाय. हा, अभ्यास करायचा. चल बाय. आता निघता निघता वाजले 9 आणि माझा पाणी भरायचं. मी तसंच सांगून आलेली होती मला पाणी भरायचं, म्हणून मी लवकर आलेली होती आईकडे. पण वाजायचे तेवढे वाजले, तर 11 वाजेपर्यंत तरी पोचली तर मला पाणी भेटेलच. तर चला आता घरी जाते. माझी ही आई आहे आणि या आईसाठी खास करून मी माझ्या घरी आलेली होती आणि आई बोललेली होती फराळ केला आहे बाय मीने, तू खाऊन जा, घेऊन जा म्हणून. आई, कसं वाटलं तुला?
छान वाटलं.
अजून मोठी बहीण येणार आहे माझी भाऊबीज करायला. तर माझी तर झाली आहे भाऊबीज, आता मी चालली घरी. चला आई, आता माझ्याकडे पण ये, बारकात लाइटिंग आहे.
हो ये. हा, शनिवारी येईल मी.
काय बोलते? हा, एक दिवस राहा मस्तपैकी. आपण जाऊया, फोटो बिटू काढूया छानपैकी. चला आई, तू बोल सर्वांना. माझ्या पोरीला कोणी कोणी सबस्क्राईब केलंय ना त्यांना सर्वांना दीपावलीची शुभेच्छा. <laughs> नाही. तर चला आता मी आली घरी, वाजले 11. मेन गोष्ट खूप लेट झाला घरी यायला, पण काय करू, एकदा आईकडे गेली ना तर येता येता यायचं मन करत नाही. तर पाणीसाठी मेन गोष्ट मी आली. तर आता आले, आता मी आले आहे घरी आणि वाजले आता 10:45. आल्या आल्या सर्वात पहिला आधी हातपाय धुतले, मशीन लावली आहे. आणि तुम्हाला तर माहिती आहे मी रक्षाबंधन मी माझ्या मंदिरात बाप्पा बसले आहे, स्वामी बसले आहे, विष्णुदेव आहे, त्यांना मी भाऊ मानते. तर आता त्यांना भाऊबीज म्हणून आज पूजायचं असतो. तसं मी सकाळी पूजा करून घेतली. तर मी बोलली या पोरींचं पप्पांना पूजून होईल ना, तसंच मग मी आधी बाप्पांना पूजून घेईल. तर चला आता फ्रेश झाली आहे आणि आता बाप्पांना घेते पूजून. तशी आता मी येता येता MMची मिठाई घेऊन आले. म्हणजे मलाडचा MM लस्सी, वडापाव आणि मिठाई खूप फेमस आहे. तर चला, सकाळी काय आणता आलं नाही घाई गडबडीत, तर आता ही मिठाई घेऊन आले आणि आता ही बाप्पाला दाखवे. गणपती बाप्पाला लाडू आवडतात. सर्वात पहिला आधी गणपती बाप्पाला, नंतर स्वामींना, नंतर विष्णुदेवांना.
ही मिठाई बाप्पा तुला, स्वामींना, विष्णुदेवांना, सर्वांना. अशी माझी झाली आहे भाऊबीज माझ्या देवांबरोबर. तर चला आता माझी तर झाली भाऊबीज आणि योगिनीची आणि नेत्राची अजून आहे भाऊबीज, कारण ते पप्पाला ओवाळतात. तर मिस्टरांनी आणलंय नेत्रासाठी हा गिफ्ट भाऊबीजचा आणि योगिनीसाठी आणलाय हा गिफ्ट. तर चला आता दोघींना देऊ.
कुंकूचा हात.
त्याच्यावर तांदूळ हे कर.
ते केलं ते चिटकले नाही.
तो टेबल त्याच्यासाठी ठेवलेलं मी, त्या आरतीचं ताट ठेवायला. नेत्र पप्पा आधी आरतीच्या ताटात ठेव ना काहीतरी. दिलेलं तिच्या हातात दे बरं.
ताटात टाक.
अरे हातात दे.
नाही, पैसे नको ठेवू.
अरे
हे मला नको आहे.
अरे फोटो काढ.
फोटो राहिला बाजू कोयरे.
चिटकले माझे. नको.
पप्पा
नाही बघायचं. वेट.
ए असं नाही, आता नाही, असं नाही. पप्पा पण घे ना, तू पण घे ना. आणि आता फोटो काढूया. मॅडम पप्पानी दिलेला गिफ्ट खोलते. अजून एक, अजून एक काय आहे?
ड्रेस.
ड्रेस. ओ आता तर कधी घालणार तू ड्रेस? योगिनीला घेतलाय. मेन गोष्ट योगिनीला आम्ही 3 ड्रेस घेणार होतो ना, मी बोललेली ब्लॉगमध्ये, पण तिला 2 ड्रेस घेतलेले आणि हा आता तिसरा.
पण आता झालं.
ओ
हा.
असा हा असा आहे बघा, ही दाखवते हा तुम्हाला.
माझ्यावर.
वडणी पण आहे हो. हा असा ड्रेस योगिनीला आम्ही घेतलाय आणि योगिनी अशी दिसेल. आवडला काय?
हो.
पप्पाला thank you.
Thank you.
मी बोलणार तेव्हा बोलणार ना. चला आता आपण अशीच गाडी नेत्रा मॅडमकडे जाऊया घेऊन. तुझा दाखव ग काय गिफ्ट.
चांदीचे पैजण आणि नाकाची फुलगी.
आवडले का गिफ्ट?
घालून.
घालून बघते. बरोबर होतात आहे. चल नथनी दाखव. घालू नको दाखव, अशी ओपनच करता. डिझाईन दाखव नेत्रे. अशी चमकतेच आहे फक्त बस.